आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पारगाव नागरगाव भीमा नदीवरील ब्रिजवर खड्डेच खड्डे. दौंड आणि शिरूर तालुक्याला काही वाहतुकीच्या दृष्टीने वरदान ठरलेल्या ब्रिजवरती खड्डे पडल्याने प्रवाशांना खड्ड्यातून वाट शोधत प्रवास करावा लागत आहे. रात्रीच्या वेळी याच ब्रिजवरून अनेक अवजड वाहनं जात असतात, त्यामुळे या खड्ड्यांचा अंदाज न आल्याने अनेक अपघात घडण्याची दाट शक्यता आहे. एकीकडे शिरूर सातारा राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू असून नवीन ब्रिजचं काम देखील चालू आहे, परंतु तो ब्रिज वाहतुकीसाठी खुला होईल तेव्हा खरं, पण आता चालू असणारी वाहतूक ही सध्या जुन्या ब्रिजवरून होत आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम प्रशासनाने या ब्रिजवरती पडलेले खड्डे तातडीनं बुजवावेत अशी मागणी प्रवासी वर्ग, अवजड वाहतूक करणारे चालक करत आहेत.